नमस्कार मैत्रिणींनो, पित्तदोषाच्या विशेष माहितीनंतर आज आपण वळूया वातदोषाकडे. ग्रीष्म ऋतू आहे, वातदोषाचा संचय होण्याचा काळ आहे आणि पुढे आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागणार आहे, म्हणून वातदोषाबद्दल विशेष माहिती घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश Tathe आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आयुर्वेदाचे तीन जे मूलभूत दोष असतात, वात, पित्त, कफ, या तिन्ही दोषाचा चय, प्रकोप, प्रशम या पद्धतीने शरीराचे पूर्ण कार्य चालत असते. मग जेव्हा वातदोषाचा विषय येतो तेव्हा वात हा अग्रस्थानी असतो, कारण वात हा गतीसाठी प्रेरक आहे. म्हणजे तुमच्या शरीराच्या प्रत्येक ॲक्शन्स, रिॲक्शन्स ज्या होतात त्या फक्त वातदोषामुळे होतात. ह्या वातदोषानुसार व्यक्तीची प्रकृती ठरते, आहार ठरतो, लाईफस्टाईल ठरते आणि आजार निदान झाल्यानंतर त्याची चिकित्सा देखील ठरते. म्हणून वात ज्याप्रमाणे नियंता प्रणेताच मनसः, प्रत्येक तुमच्या कार्याचा जो काही प्रणेता आहे किंवा प्रेरक जो आहे तो वातदोष आहे. या वातदोषाचे प्रत्येकाच्या शरीरात हे स्थान असतेच असते, परंतु त्या वातदोषाचे कार्य नियमित होणे गरजेचे का? कारण एक आयुर्वेदशास्त्रामध्ये खूप छान श्लोक आहे, पित्त पंगु कफ पंगु पंगवो मल धातवाहा वायुना यत्र नीयन्ते तत्र वर्षंती मेघवत. म्हणजे काय, तर वात, पित्त आणि कफ या तीन दोषांपैकी पित्तही पंगू आहे म्हणजे लंगडा आहे, कफही पंगू आहे म्हणजे लंगडा आहे. पंगवो मलधातवाहा, जे काही तीन मल असतात, मल, मूत्र आणि स्वेद, हे तिन्ही देखील पंगू आहेत. जे सात धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, हे देखील पंगू आहेत म्हणजे लुळे आहेत. ह्यांचं सगळ्यांचं काम किंवा ह्यांना प्रत्येकाला जागच्या जागी ठेवण्याचं काम हे वातदोषाचं आहे. वातदोष हा रजगुणासोबत कार्य करतो, म्हणजे त्याला प्रेरक हा रजगुण ठरतो. मग या वातदोषानुसार प्रकृती ठरल्या जाते. म्हणजे प्रकृती वातदोषाला अनुषंगाने जवळपास चार प्रकारची ठरेल. म्हणजे एक फक्त वात म्हणजे प्रमुख वात, वात प्राधान्य म्हणता येईल, वातपित्त, वातकफ आणि वातपित्त कफ त्रिदोषात्मक. ही सगळ्यात हीन अशी प्रकृती समजल्या जाते. वाताचा जिथे बिघाड येतो तिथे रोग जास्त वाढायला लागतात, कारण सगळं कार्य तर वातामुळेच होतं. मग ते नर्वस सिस्टीमचं असू दे, सर्क्युलेटरी सिस्टीमचं असू दे, डायजेस्टिव्ह असू दे, रेस्पिरेटरी असू दे, सगळं काही वातावरच अवलंबून असतं. मग या वाताचे आयुर्वेदशास्त्रामध्ये 5 प्रकार मोडतात. म्हणजे कसं, तर प्राणोदान, व्यान, उदान आणि अपान. प्राणोदान, व्यान, समान आणि अपान हे 5 वाताचे प्रकार आहेत. या प्रत्येक वाताचे विशिष्ट असं स्थान आहे. म्हणजे जो प्राणवायू आहे तो तुमच्या शिरस्थानी सांगितलेला आहे. म्हणजे जे काही तुमच्या नर्वस सिस्टीमचं कार्य चालतं आणि नर्वस सिस्टीमला अनुषंगाने जे तुमचं अनुसरून जे काम चालतं ते म्हणजे लंगचं रेस्पिरेशन असू देत, तुमच्या हार्टचं सर्क्युलेशन असू देत किंवा तुमच्या ब्रेनचं सगळं काही ॲक्शन्स, रिॲक्शन्स किंवा व्हॉलेंटरी, इनव्हॉलेंटरी, तुमच्या मेंदूचं जे काही काम मेमरीपासून ते सगळ्या गोष्टींपर्यंत.
हे सगळं नर्वस सिस्टीमचं काम हे वातदोषामुळे चालतं आणि याला प्राणवायू असं म्हणतात. पुढचा जो दोष आहे तो उदान, प्राणो उदान, उरस्थानम उदानस्य, जो उरस्थानी असतो तो म्हणजे उदान. आणि याचं स्पेशली काम आहे लंग्सवरती, म्हणजे तुमच्या रेस्पिरेशनचं काम आहे हा उदानवायू करतो आहे. प्राणो उदान व्यान, व्यान हृदि स्थितः, जे तुमच्या सर्क्युलेशनचं काम आहे तो हा व्यानवायू करणार आहे. म्हणजे जे काही सर्क्युलेशन चालणार आहे तुमच्या हृदयापासून जेवढ्या रक्तवाहिन्या निघतात आणि सगळ्या शरीराकडे त्याचा रक्तपुरवठा होतो तो होतो तो व्यानवायूमुळे. त्याच्यानंतर वेळ येते ती समानवायूची, म्हणजे थोडंसं आपण खाली गेलं तर पोटाच्या भागामध्ये असतो तो समानवायू. समानो अग्नी समीपस्थ म्हणजे काय, तर अग्नीचं स्थान कुठलं तर आमाशय. मग या आमाशयाच्या आजूबाजूला जेवढे काही अवयव आहेत, अग्नी आहेत, मग ते लिव्हर असू देत, प्लिहा असू देत म्हणजे स्प्लीन असू देत, किंवा मग तुमचे जे काही तिथे पाचनाशी रिलेटेड जे काही अवयव येतात, पोटाच्या रिलेटेड जे संपर्क वेगवेगळे संपर्क स्त्रवतात, लिव्हरद्वारे जे वेगवेगळ्या ज्युसेस सिक्रेट होतात, ज्युसेस कंट्रोल करण्याचं काम असतं, हे सगळं काम समान वायूचं. म्हणजे काय, तर तुमचं खाल्लेलं अन्न सगळं व्यवस्थित डायजेशन करायचं काम हे समान वायूचं आहे. शेवटचा जो वायू आहे पाचवा प्रकार तो म्हणजे अपान वायू. आणि ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे हा अपान वायू असतो पक्वाशयामध्ये आणि याचं काम आहे ते मलनिस्सरण. म्हणजे जे काही तुमच्या शरीरामध्ये आहार गेलेला आहे त्याचं व्यवस्थित सारं किट्ट विभाजन करून घाण जे आहे ते शरीराच्या बाहेर टाकणं मलमूत्राच्या स्वरूपात, हे काम आहे आपल्या अपानवायूचं. आयुर्वेदशास्त्रामध्ये याचा खूप डिटेल वर्गीकरण आहे, डिटेल इन्फॉर्मेशन आहे, परंतु सामान्य जनतेपर्यंत पोहोचावं ही अशी मी साधारण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. मग आता तुमच्या लक्षात आलं की शरीराची प्रत्येक ॲक्शन ही वातदोषामुळे होते. म्हणूनच कुठलाही रोग कारणीभूत होण्यासाठी किंवा रोगासाठी जर कारण कुठलं आपण म्हणतो तर प्रामुख्याने वातदोष आहे असं म्हटलं जातं. मग या वातदोषावरूनच तुमची प्रकृती ठरल्या जाते. मग तुमचा स्वभाव, तुमचं दिसणं, तुमचं असणं या वातदोषावर खूप अवलंबून आहे. तुम्ही जर बारीक आहात, सडपातळ आहात, खूप तडतडे आहात, चंचल प्रवृत्तीचे आहात, तुमचे केस खूप पातळ आहेत, तुमची स्किन पण एकदम थिन आहे, अगदी सडपातळ तुमचा बांधा आहे, तर तुम्ही वातदोषाकडे मोडता. म्हणजे ही शरीरयष्टी एकंदर दिसायला लागते. म्हणजे अगदी धमनी जाल संतत पण दिसतं तुमच्यामध्ये. म्हणजे काय, तर तुमच्या अशा नसा दिसतात, बऱ्याच जणांच्या एकदम टवटवीत नसा दिसतात, अशा माझ्या पण थोड्याफार दिसतात, त्या पद्धतीच्या दोषामध्ये मोडतात. मग याच्या पुढे चालून काय येतं तर स्वभाव. वातदोषा ज्यांच्यामध्ये ॲक्टिवेट असतो किंवा अग्रेसिव्ह असतो ती व्यक्ती अत्यंत क्रिएटिव्ह असतात, खूप चाणाक्ष असतात, चंचल बुद्धीची असतात, खूप त्यांचं लवकर टेम्पर म्हणजे मूड स्विफ्ट जे काही असतं ना, एकदम मूड चेंज होणारे असतात. एकदम त्यांना मध्येच हे करावंसं वाटतं, मध्येच ते करावंसं वाटतं. जे ॲक्टिव्हनेस असतो या व्यक्तींमध्ये भरभरून असतो. का? कारण वाताची चंचलता. या वाताच्या चंचलतेमुळे ह्यांच्यामधल्या प्रत्येक ॲक्शन्स ह्या खूप फास्ट व्हायला लागतात. हे व्यक्ती खूप मल्टीटास्किंग असतात, म्हणजे हे एकाच वेळी खूप साऱ्या गोष्टी करू शकतात. पण त्या व्यक्तींना त्याच पद्धतीने त्या वाताला कंट्रोल देखील करावं लागत असतं. व्यक्तींना ह्या स्किन थ्रू नियमितपणे स्नेहन लाभणं फार गरजेचं आहे. म्हणजे या व्यक्तीने नियमितपणे अभ्यंग करणं फार गरजेचं आहे, अंगाला तेल लावणं गरजेचं आहे, केसांना नियमितपणे तेल लावणं गरजेचं आहे, तरच हे स्थिर होऊ शकतील. हे जर गरजेपेक्षा जास्त जर ॲक्टिव्ह झाले तर त्यांच्यामध्ये वेगवेगळे आजार होऊ शकतात. हे लोक खूप लवकर डिप्रेशनमध्ये जाऊ शकतात. ह्या व्यक्तींना ह्या स्किन थ्रू नियमितपणे स्नेहन लाभणं फार लवकर मूड स्विंग होऊ शकतं या लोकांमध्ये, त्याच्यामुळे ह्यांचे विचार फटकन बदलू शकतात. म्हणून त्याच्या विचारामध्ये स्थिरता असणं फार गरजेचं आहे. आणि ही कंट्रोल करण्यासाठी ह्या व्यक्तींना नियमितपणे प्राणायाम, योगा, मेडिटेशन, रिलॅक्सिंग टेक्निक्स ह्या सगळ्यांचा ह्यांना अवलंब करावा लागतो. म्हणून जर कारण प्रत्येक जो दोष असतो किंवा स्पेशली वातदोष हा चय, क्षय आणि वृद्धीनुसार चालतो. म्हणजे याचा ग्रीष्म ऋतूमध्ये संचय होतो, वर्षा ऋतूमध्ये याचा प्रकोप व्हायला लागतो. म्हणून वर्षा ऋतूमध्ये जॉईंट पेन किंवा ह्याचे वाताचे दुखणे वाढतात उतार वयामध्ये. आणि हे जर वाताचे दुखणे वाढले तर म्हणून मग आपण काय करतो की ग्रीष्म ऋतू झाल्यानंतर वर्षा ऋतूमध्ये आपण बस्ती हे पंचकर्म करायला सांगतो. शरद ऋतूमध्ये या वायूचा आपोआप प्रशम व्हायला लागतो. हा जर योग्य वेळी योग्य आपण जर लाईफस्टाईल फॉलो केली तर प्रशम होईल. जर हा प्रशम नाही झाला तर हे वेगवेगळ्या आजारामध्ये त्याचं रूपांतर होईल आणि आपल्या शरीराला त्याचे त्रास व्हायला लागतील. हा जो वातदोष आहे हा ज्याप्रमाणे आपल्याला आपल्या आजार किंवा आपल्या इतर गोष्टी डिफाईन करतं त्याप्रमाणे ह्याचा आहार देखील तेवढाच महत्त्वाचा असतो. जे काय तर मधुर, अम्ल, लवण म्हणजे गोड, आंबट आणि खारट हे तीन जर रसांचे पदार्थ तुम्ही सेवन केले तर तुमच्यामधला वातदोष नियंत्रित राहू शकतो, योग्य रीतीने बॅलन्स करून सेवन केले तरच. आणि जर कटू, तिक्त, कषाय म्हणजे कडू पदार्थ, तिखट पदार्थ आणि तुरट पदार्थ हे जर तुम्ही अतिप्रमाणात सेवन केले तर तुमचा वात ॲटोमॅटिकली वाढणार आहे. म्हणजे तुमच्या शरीरातील वातदोष तर प्रत्येकाच्या शरीरात आहे, पण तो नियंत्रित करणं तुमच्या हातात आहे. जर वयानुसार बघायला गेलं तर उतार वयामध्ये वातदोषाचा प्रकोप होऊ शकतो. म्हणून उतार वयामध्ये हाडांचे दुखणे किंवा कुठल्याही प्रकारचं पेन होतं आणि वातदोष हा मेनली पेनाला कारणीभूत आहे. म्हणजे पेन, दुखणं, कुठल्याही प्रकारच्या वेदना ह्या फक्त वातदोषामुळेच होत असतात. हे वातदोषामुळे जर दुखणे होत असतील किंवा वाताचे आजार होत असतील तर याला आपल्याला योग्य वेळी, योग्य ऋतूमध्ये आणि योग्य काळी आपल्याला त्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. साठीच आयुर्वेदशास्त्रामध्ये अभ्यंग, शिरोअभ्यंग, नस्य, वमन आणि बस्ती या पद्धतीची चिकित्सा वाताला कंट्रोल करण्यासाठी सांगितलेली आहे. का? कारण जर का तुम्ही वमन हे ग्रीष्म ऋतूमध्ये केलं तर अतिवात संचय होणार नाही, कफाद्वारे ते निवळून जाईल किंवा कफाद्वारे त्याचं निर्हरण होईल आणि जो काही मोकळा संचरित वात आहे, ज्याचा संचय झालेला आहे, तो योग्य असे कार्य त्याचे अतिप्रमाणात घडू देणार नाही वर्षा ऋतूमध्ये. जर त्याचे अतिप्रमाणात कार्य वर्षा ऋतूमध्ये घडले तर आपल्याला वर्षा ऋतूमध्येही बस्ती द्यावी लागते. मग बस्ती पंचकर्माद्वारे जे काही शरीराचे वातदोष आहे तो स्थिर होऊन इतर शरीराचे कार्य सुरळीत व्हायला लागतात. त्याप्रमाणे तुमचा स्वभाव ठरतो, खाणंपिणं ठरतं, जे मी आधी सांगितलं तुम्हाला त्याप्रमाणे खाण्यामध्ये ज्याप्रमाणे रसांचं सेवन आपल्याला गरजेचं आहे त्याप्रमाणे या ऋतूमध्ये या पेशंट्समध्ये किंवा या प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये थोड्या थोड्या वेळानं भूक लागायला लागते. ह्या व्यक्तींना भूक लागलेली कळत नाही, म्हणून मग अत्यंत चिडचिडपणा होतो या प्रकृतीच्या लोकांमध्ये आणि शरीराला हवं तेवढं हवं अन्न न मिळाल्यामुळे हे व्यक्ती नेहमी बारीक राहतात, कारण हे भूक अंगावर काढतात, जेवण करत नाहीत. योग्य वेळी न जेवण केल्यामुळे यांच्यामध्ये गॅसेसचा प्रॉब्लेम येतो, यांच्यामध्ये वाताचा जे गुण आहे तत्र वृक्ष, लघु, शीत, खरं, सूक्ष्म, चल, म्हणजे जे काही कोरडेपणा, शीतपणा, वृक्षपणा, खरपणा या सगळ्या गोष्टींमुळे त्यांचा जो काही कोरडेपणा शरीरात वाढला जातो त्याच्यामुळे त्यांना सतत कॉन्स्टिपेशन व्हायला लागतं. म्हणून अशा व्यक्तींमध्ये वात प्रकृती ज्यांची डॉमिनंट आहे त्यांनी तुपाचे नेहमी सेवन करणे गरजेचे आहे. लक्षात घ्या, आयुर्वेदशास्त्रामध्ये किती खोल वर्णन आहे, म्हणून प्रकृतीनुसार आयुर्वेदामध्ये चिकित्सा बदलते. तुमची वात आहे, वातपित्त आहे, वात कफ आहे का वातपित्त कफ अशी त्रिदोषात्मक आहे, या प्रकृतीनुसार तुम्हाला कुठला आजार झाला आहे या सगळ्यांचा विचार करून तुम्हाला चिकित्सा देणं गरजेचं आहे. आणि ती चिकित्सा देण्यासाठी तुम्हाला कुठे शमनाची गरज आहे, कुठे शोधनाची गरज आहे हे देखील बघणं गरजेचं आहे. म्हणजे म्हणूनच आयुर्वेदशास्त्रामध्ये एकच औषध सगळ्यांना लागू होत नाही, व्यक्ती तितक्या प्रकृतीनुसार व्यक्तीनुसार औषधं बदलत राहतात. जरी कॉन्स्टिपेशन वात प्रकृतीच्या व्यक्तींना होत असेल तरी या कॉन्स्टिपेशनसाठी प्रत्येक रुग्णांना वेगवेगळी औषधे दिले जातात आणि वेगवेगळ्या घटकांसोबत दिले जातात. म्हणून तुमची प्रकृती तुम्हाला जाणून घेऊन आयुर्वेदशास्त्रामध्ये ट्रीटमेंट केली जाते. या वातदोषाचं जेव्हा म्हातारपणी दुखणं व्हायला लागतं किंवा पेन्स यायला लागतात, कारण वेदना ह्या म्हातारपणी जास्त व्हायला लागतात. वातदोषाचा जो काही जे नॉर्मली वातदोष प्रकोप कधी असतो तर तो म्हातारपणी असतो. आणि वात हा अस्थिच्या आश्रयाने राहतो. आश्रयाशी त्यांचा जेव्हा संबंध बघतो, जसं पित्त हे रक्ताच्या आश्रयाने राहतं तसं वात हे हाडांच्या आश्रयाने राहतं. मग वात हे हाडांमध्ये राहत असल्यामुळे आपल्याला संधिवात, आमवात, वातरक्त हे मेनली जे आजार आहेत वाताचे, हे प्रामुख्याने हाडांमध्ये दिसायला लागतात आणि हाडांमध्ये दिसायला लागल्यानंतर त्याची चिकित्सासुद्धा त्या लेव्हलला जाऊन करावी लागते. वाताचं स्थान जसं पक्वाशय आहे, म्हणजे तुमचे इंटेस्टाईन आहेत वाताचं स्थान, म्हणून तिथून त्याचं निर्हरण करून शरीराचं नियमन केलं जातं. तिथून ती घाण काढल्या जाऊन बस्तीद्वारे पक्वाशय क्लीन केल्या जाऊन तुम्ही पुढे जो काही रुटीनमध्ये आहार घेणार आहात त्या आहाराचं नीट पचन होण्यासाठी तुम्हाला डिटॉक्सिफिकेशन अर्थात पंचकर्म करणं गरजेचं ठरतं. निरोगी राहण्यासाठी आयुर्वेदिक फक्त मेडिसिन्स घेऊन चालत नाही, फक्त पंचकर्म करून चालत नाही, तर ही जीवनशैली जगावी लागते. ती जगता जगता काही गोष्टी शिकाव्या लागतात आणि ती एकदा जगता आली की आपण कमीत कमी आजारी पडतो आणि जे आपले ध्येय आहे ते ध्येय निश्चिती करता येते. त्याच पद्धतीने वातदोषाच्या प्रकृतीसाठी आपण निश्चित ध्येय निश्चिती केल्यानंतर, त्यांची चंचलता कमी केल्यानंतर आपल्याला त्यांचे जे काही ध्येय आहे किंवा त्यांचे जे काही ॲक्शन्स आहेत, त्यांना जी काही ते फटफट करू शकतात त्याचा उपयोग आपण त्यांच्या करिअरमध्ये करू शकतो. त्यांच्या या स्वभावाचा उपयोग आपण त्यांच्या आवडीनिवडी जपण्यासाठी करू शकतो. अशाच गोष्टींची त्यांना आपण आवड लावू शकतो वातप्रकृतीच्या लोकांची, की जेणेकरून की त्यांना त्याच्यामध्ये जास्त प्रगती करता येईल. असं हे खूप वेगवेगळ्या डायमेन्शन्सनी आयुर्वेदिक आहे, आयुर्वेदिक जीवनशैली आहे, आयुर्वेदिक शास्त्र आहे. त्याचं ज्ञान करून घ्या आणि त्याचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापर करून घ्या. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपली प्रकृती कुठली आहे हे नक्की जाणून घ्या आणि त्या पद्धतीनेच लाईफस्टाईल फॉलो करा. आणि आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.